जय शिवराय मित्रांनो एका महिन्यानंतर नवीन वर्ष येत आहे एक म्हणजे वीस पंचवीस दिवसानंतर आता नवीन वर्ष येत आणि नवीन वर्षाच्या एक महिना अगोदर खूप सारे व्हिज्युअली चॅलेंज लोक आपले बांधव कॅलेंडर विकत असतात. मित्रांनो ही लोक श्रीमंत होण्यासाठी नाही तर जगण्यासाठी धडपडत असतात. अशा लोकांकडून कॅलेंडर विकत घ्या. चला आता कॅलेंडर विकत घेतो आपण. हे काका टिटवाळा स्टेशनच्या ब्रिजवरती कॅलेंडर विकत असतात. व्हिज्युअली चॅलेंज आहेत काका. नक्कीच तुम्ही टिटवाळ्याला कधी आलात तर काकांकडून कॅलेंडर विकत घ्या. मित्रांनो ही लोक श्रीमंत होण्यासाठी नाही तर जगण्यासाठी धडपडत असतात. म्हणजे?
हा, म्हणजे मसाज मसाज फुल बॉडीवर असतं ना हे फूट मसाज वगैरे हेड नेक शोल्डर वगैरे असतं ना ते हे काम करतो मी मी आलं तर करतो.
हां हां. ओके ओके ओके. ओके. तर मला एक कॅलेंडर द्या.
हां घ्या ना.
महालक्ष्मी.
हां घ्या. शेवटचं उरलं तो.
हां हे घ्या. हां हे शंभर रुपये आहेत.
हां एक मिनिट हां.
ओके मला नको रिटर्न.
नाही असं नाही.
नाही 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 नाही. ठेवा ठेवा तुम्ही.
चला ठीक आहे. Thank you sir तुम्हाला happy new year sir.
चालेल. Happy new year okay फक्त आशीर्वाद द्या बस.
Thank you sir. हां. हां नाही नाशिकला तर आहे सर. हां हां. चालेल. Thank you sir.
मी तर.
हां.